मुंबई पुणे एक्सप्रेसवर पंढरपूरकडे निघालेली वारकऱ्यांचे बसचं भीषण अपघात झाला आहे. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला. ही ट्रॅव्हलर बस पंढरपूरकडे निघाली होती. या बसमधून चोपन्न वारकरी प्रवास करत होते. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला तर आठ जण गंभीर जखमी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार चोपन्न वारकरी पंढरपूरकडे जात होती. रात्री एक वाजण्याच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेसवरून ट्रॅव्हलर पंढरपूरच्या दिशेने जात होत असताना भीषण अपघात झाला आहे. वारकऱ्यांचा ट्रॅव्हलरसमोर एक ट्रॅक्टर जात होता. ट्रॅव्हलरवरचा चालकाचा ताबा सुटला आणि पुढे जाणाऱ्या ट्रॅक्टरवर ट्रॅव्हल्स जाऊन आदळली. पुढे ट्रॅव्हल्स अनियंत्रित होऊन थेट तीस ते चाळीस फूट खड्ड्यात जाऊन पडली आहे. या अपघातात पाच जणांचा मृत्यू झाला असून आठ जण गंभीर जखमी झाले आहेत, तर वीस ते तीस प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली आहे. ट्रॅक्टर क्रमांक एम एच अकरा बी झेड बावीस शहाऐंशीवरील चालक तरवेज सलाउद्दीन अहमद, वय अठ्ठावीस, राहणार उत्तर प्रदेश, हे मुंबई पुणे महामार्गावर नो एंट्रीमध्ये पहिल्या लेनने ट्रॅक्टर चालवत घेऊन जात होते. यावेळी जयश्री ट्रॅव्हल्स बस क्रमांक एम एच झिरो दोन एफ जी नव्याण्णव सहासष्ट चालक संजय पाटील, वय चोपन्न वर्ष, हे आपल्या ताब्यातील बस मुंबई ते पंढरपूर चालवीत घेऊन असताना भरधावा वेगाने ओव्हरटेक करण्याच्या नादात पुढे जात असलेल्या ट्रॅक्टरला ट्रॅव्हल बस चालक यांचे बसवरील नियंत्रण सुटून ट्रॅक्टरला पाठीमागून जोरदार ठोकर मारून अपघात झाला. यावेळी शंभर फूट घासत नेऊन ट्रॅक्टरचे दोन तुकडे होऊन अपघात झाला आहे. या अपघातात ट्रॅक्टरवरील तरवेज सलाउद्दीन अहमद आणि अनोळखी इसम जागीच मयत झाले. बस ही ट्रॅक्टरला ठोकरून मारून डाव्या बाजूच्या साईड रोलिंग रोडवरून दहा ते पंधरा फूट खाली जाऊन डाव्या बाजूला पलटी झाली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातमी व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.